आज आपण पुण्यातील moolchandmillला भेट दिलेली आहे. 350 रुपयापासूनच्या साड्या कव्हर करणार आहोत. पुण्यामध्ये सिटी पोस्टच्या समोरच रोड टच हे शॉप आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, Arti's Special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण moolchandmillला भेट दिलेली आहे. पुण्यातील सिटी पोस्टच्या समोरील जो आपला सेक्शन आहे, जो 4 मजली दालन आहे, तिथे आपण आज भेट दिलेली आहे. सुंदर व्हरायटी कव्हर करणार आहोत.
मध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या ही रबर प्रिंटची साडी आहे, ही कॉटन मध्ये जाती, प्रॉपर कॉटनच.
सांगा.
ही कॉटनची साडी आहे प्रॉपर.
ओके.
या साडीची रेंज खूप कमी आहे आणि कसं देण्या घेण्याला खूप चालणारा प्रकार हा.
ओके.
आपल्याकडे 350 रुपयाला पडतीये. 1300 प्रकार पण खूप सुंदर आहे आणि खूप लाईटवेट आहे साडी बरं का.
ओके.
या साडीचं लुक पण खूप सुंदर आहे, नेसल्यावर खूप छान दिसतात या साड्या.
ऑफिशियल यूज साठी खूप छान आहे, देण्या घेण्यासाठी छान आहे.
ऑफिशियल यूज
रेंज काय आहे?
ही 820 ची फक्त 420 रुपयाला पडतीये.
फक्त 420 ची साडी.
420 रुपयाला. ची 480 रुपयाला आहे.
हो, 480 ची साडी फक्त.
480 ला आहे. खूप सुंदर आहे साडी, ऑफिशियल यूज साठी पण छान आहे.
ऑफिशियल यूज साठी खूप छान आहे. साडीवर पूर्ण वर्क आहे बघा. हे बघा, एकदम गोड वर्क आहे. हे बघा,
सुंदर पीस आहे एकदम. याला 8ची साडी आहे. आपण बाहेर 700-800 ला विकल्या जातात, आपल्याकडे फक्त 500 रुपयाला आहे. पूर्ण साडीला ऑल ओव्हर बुट्टी आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्ट पदर आहे. मधला प्रकार आहे हा आणि सॉफ्ट कपडा आहे, एकदम चापून चोपून बसणारी साडी आहे. साडीची रेंज 1600ची 800 रुपयाला आहे, पण साडी खूप सुंदर आहे, चापून चोपून बसणारी साडी आहे, सेल्फ लुक मधली साडी आहे. आपण सगळ्यात जास्त बस्त्याला आपण देतो, आपण लग्नाच्या खास करून बस्त्याला आपण या साड्या जास्त करून विकल्या जातो.
याची रेंज काय असणार?
ह्या साधारण 1600ची 800 रुपयाला आहे. आपण ऑफर अशी ठेवलेली आहे याच्यामध्ये की बाय वन गेट वन, म्हणजे एक साडी जर घेतली तर एक साडी फ्री, म्हणजे 1600 रुपयाला दोन साड्या मिळेल तुम्हाला.
Okay.
Soft linen,
wow,
soft लिननचा कपडा, याच्यात डबल टोनची बुट्टी आहे, सिल्वर प्लस गोल्डन बुट्टी आहे. नेसल्यावर पण खूप छान दिसतात. या साडीची रेंज साधारण तुम्हाला 1240 रुपयाला पडेल तुम्हाला. सुंदर आहे. ही रॉचा कपडा आहे, प्रॉपर रॉ सिल्कची साडी आहे. साडी खूप छान आहे बघा, नेसल्यावर खूप सुरेख वाटतात त्या साड्या. ही 3120 ची आहे, आपल्याला 1120 रुपयाला पडतीये.
फक्त 1120. आणि याला ब्रॉकेटच ब्लाऊज दिलेलं आहे.
1120 रुपयाला. ब्रॉकेटचं ब्लाऊज आहे, हे बघा, हे ब्रॉकेटचं ब्लाऊज आहे.
हे ब्रॉकेटचं ब्लाऊज.
फॅन्सी सिल्क मधली साडी आहे. आता काही जण म्हणतात आम्हाला 1500 1000 पर्यंत चांगली साडी पाहिजे, चांगली साडी पाहिजे. त्याच्या हिशोबाने आपण हा एक प्रकार बनवून घेतलेला आहे. आपल्याकडे याच्यात 3-3.5 हजाराची पण आहे, याच्यात तुम्हाला 1600 पर्यंत पण आहे. या साडीची रेंज फक्त 3650 ची 1650 रुपयाला आहे. खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे बघा.
ओके, सुंदर जरीचे बुट्टे आहेत यामध्ये, कसलीच प्रिंट नाहीये, हे विणकाम केलं.
जरीच्या खूप सुंदर बुट्टी आहे, प्रिंट नाहीये, प्रिंट नाहीये, पूर्ण जरीची बुट्टी आहे आतमध्ये. व्हेरायटी आहे आपल्याकडे सगळ्यात जास्त कमी रेंजमध्ये पैठणी आहे, बाहेरपेक्षा खूप स्वस्त आहे. ती 4350ची आपल्याकडे 2350 रुपयाला पडते.
सुंदर कलर आहे,
कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, कलर खूप छान आहे. याचा ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट येईल तुम्हाला,
छान फिरती
थोडंसं पदर हायलाइट केलेला आहे. ह्या साडीची 2350 रुपयाला पडेल तुम्हाला.
मस्त साडी आहे, फिरता कलर आहे बघा, तुम्हाला तिथे दिसून येतोय.
फिरता कलर मधली जी ही व्हेरायटी आहे टिश्यू सिल्क मध्ये, बाहेरपेक्षा खूप कमी आहे आपल्याकडे.
ओके,
3030ची 1030 ला आहे बाहेर साडे. याचा ब्लाऊज पण खूप सुंदर आहे, पॉलिकॉपचं ब्लाऊज आहे याचं, बुट्टीमध्ये ब्लाऊज येतो तुम्हाला, नाजूक पॉलीबॅगचं बुट्टीचं ब्लाऊज आहे.
सुंदर साडी, छान एकदम मस्त.
फक्त 1030 रुपयाला आहे, 1030 रुपयाला.
1030.
साऊथ इंडियन टिश्यू आहे बघा,
ओके
याच्यातलाच वेगळा कन्सेप्ट आहे, नवीन प्रकार आहे एकदम. आपण आता नवीन चाललेला प्रकार आहे टिश्यू मध्ये. याच्यामध्ये जवळपास नाही म्हटलं तरी 1000 पासून तर लाखापर्यंतची व्हेरायटी येते.
ओके.
त्याच्यामुळे आपल्याकडे हे खूप स्वस्तच साडी आहे. ही 3900ची आहे, डिस्काउंट करून तुम्हाला 1900ला पडेल. खूप सुंदर साडी आहे बघा,
दोन विताची याला बॉर्डर आहे,
टिश्यू सिल्क म्हणतात त्याला. आणि चापून चोपून बसते बरं का, फुगत नाही काय नाही, अगदी चापून बसणारी साडी आहे ती.
मस्त साडी.
कलर डिझाईन खूप सुंदर सुंदर आहे बरं का, असे कलर खूप छान येतात त्याच्यात.
वा, खूप छान कलर आहे हा पण,
ग्रे हा बघा, हा पण सुंदर आहे. असे नवीन कलर आहे सगळे त्याच्यामध्ये.
मस्त. आणि याला काठ खूप सुरेख दिलेले आहेत त्यांनी, सुंदर.
हे बघा,
हा एक उघडून दाखवा मला, पूर्ण नाही उघडला तरी चालेल, नुसतं प्लास्टिक. सुंदर कलर आहे बघा.
सुंदर कलर एकदम पेस्टल कलर आहे.
अगदी ब्राईड असताल तरी तुम्हाला साखरपुड्याला किंवा हळदीला खूप छान दिसणार आहे हा कार्यक्रमामध्ये.
डार्क हवी असेल तर डार्क मिळेल, अशा अनेक व्हेरायटी मिळेल तुम्हाला.
ओके
पण म्हणतात आम्हाला सिल्वर लुक मधली साडी पाहिजे, ही सिल्वर लुक मधली साडी आहे, अगदी सॉफ्ट कपड्यामधली साडी आहे बघा, याला सॉफ्ट सिल्क म्हणतात.
ओके. हो ओ, खूप सुरेख आहे,
या साडीची किंमत तुम्हाला 6340 आहे, 3340 रुपयाला पडेल आपल्याकडे.
सुंदर आहे. आणि ह्याला फिरता कलर दिलेला आहे, त्यामुळे साडी अजून छान दिसते.
फॅन्सी सिल्कची साडी आहे,
ओके,
हे फॅन्सी लुक मधली खूप सुंदर वाटते साड्या. आपण आता आम्हाला प्रत्येक कस्टमर म्हणते नवीन काहीतरी दाखवा, नवीन काहीतरी दाखवा, म्हणजे नवीन काहीतरी वेगळा प्रकार आहे. कलरफुल मधली साडी आहे, कलरफुल मधली साडी आहे.
याचे बुट्टे वेगळे आहेत.
या साडीची रेंज 6400 ला आहे, आपल्याकडे 3400 रुपयाला पडेल तुम्हाला. खूप अतिशय सुंदर साडी आहे एकदम, दिसायला खूप छान दिसेल एकदम.
ओके,
याला गोंडे वगैरे आहे, त्याच्यात ब्लाऊज तुम्हाला ब्रॉकेटचं येईल, अशा प्रकारचं ब्लाऊज येईल तुम्हाला ब्रॉकेटचं, असं ब्लाऊज येते त्याला. खूप सुंदर साडी आहे बघा.
खूप छान नेसल्यावर अंगावर एकदम छान दिसणार आहे, चापून चोपून बसणार आहे आणि वेगळी काहीतरी युनिक.
ही प्युअर बनारसी खड्डी आहे.
ओके.
आता नवीन प्रकार चाललेला आहे. ही पण सुंदर साडी आहे बघा. बनारसीची बॉर्डर आहे, म्हैसूरचं कापड आहे, खूप सुंदर साडी आहे, अतिशय सुंदर वाटते नेसल्यानंतर. याच्यामध्ये ब्लाऊज पण तुम्हाला कॉन्ट्रास्ट येते. हा बघा, प्युअर कतानचा ब्लाऊज आहे याला.
वा.
जसं आपण 15-20 हजाराची साडी घेतो, त्याला प्युअरचं कतानचा ब्लाऊज येते, त्या पद्धतीने आपण ब्लाऊज हे करून घेतलेला आहे.
काय रेंज असणार?
तर साधारण या साडीची रेंज तुम्हाला 8880ची आहे, 4480 रुपयाला पडेल.
मस्त साडी आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली लाईक बटन दाबा आणि तुम्ही अगोदर इथं खरेदी केली असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, ज्याने आपल्या फॅमिली मेंबरला इथपर्यंत पोहोचता येईल.